सोन्या चांदीची खाण.
जय जय विठ्ठल रखुमाई, विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल.
काय करतात ते? अकाउंटंट आहे. तुम्ही त्यांचा हिशोब घेता ना व्यवस्थित?
मी सैन्यामध्ये टोटल अठ्ठावीस वर्ष सर्व्हिस केली. मी माझा परिवार सोडून इथं दाणोलीला सावंतवाडीला राहिले सगळे. ज्यावेळी कारगिल युद्ध झालं त्यावेळी मी प्रॉपर उरी सेक्टर, ज्या ठिकाणी आज सर्जिकल स्ट्राईक झाला आहे, या उरी सर्जिकल स्ट्राईक त्या इलाक्यामध्ये मी ज्यावेळी लग्न झालं त्यावेळी तिथंच होतो. त्याच वर्षी त्याच वर्षी लग्न संपून कारगिल युद्ध चालू होतं त्यावेळी मी इथनं गेलो होतो. सैनिक पत्नी म्हणून माझ्या पत्नीने मला पूर्ण आयुष्य म्हणजे आज सव्वीस वर्ष कंप्लीट झाली, कधी मला म्हणजे मागचा विचार करण्याची गरज नाही पडली. मी ज्यावेळी घर सोडून जायचो त्यावेळी घरचा विचार कधीच केला नाही, तर माझे आई वडील आणि माझे सासू सासरे खंबीर होते माझ्या पाठीमागं. त्यामुळे मला कसल्याही परिस्थितीमध्ये कुठलीही कमी पडली नाही. मला सदैव हिने साथ दिलेली आहे. धन्यवाद.
धन्यवाद. या वहिनी. इकडे इकडे लक्ष द्या
I love you,
जोरात.
I love you.
Same to you. हे आहे खरं भारतीय स्त्री. बसायचं खाली, बसायचं खाली. देवीच्या गाभाऱ्यात साक्षात सात जन्म बुक केलंय.
कृपेने तारिशी भक्ताला, अगाध महिमा तुझा माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये ये ये, गोंधळ मांडिला भवानी गोंधळाला ये. गोंधळ मांडिला गंबे गोंधळाला ये. उदो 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 उदो.
विठ्ठलासारखा जबरदस्त माणूस विठ्ठल धीरा. पण मी त्या सावळ्या विठ्ठलाची बात करतोय, तुम्ही तुमचा विठ्ठल तुमच्याकडे ठेवा, ठीक आहे. अतिशय साधंभोळं व्यक्तिमत्व आहे आणि एक आदर्श शिक्षक, कल्पक शिक्षक, मुलांमध्ये जीव ओतून मुलांना शिकवणारे शिक्षक. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आणि वहिनीसाठी पण टाळ्या झाल्या पाहिजेत. त्या पण शिक्षिका आहेत, पण त्या फक्त यांची शाळा घेतात.
म्हणजे त्यांचं डीएड झालेलं आहे आणि ते आमच्या विद्यार्थिनी आहेत. पण आता मी बोलत नाही त्याच्यावर, शासकीय धोरणं हे त्यो गोष्टी, त्याच्यामुळे त्यांना अद्यापही त्या प्रतीक्षेत आहेत. कारण टीईटी झाली नाही, सीईटी झाली, नंतर टीईटी घोटाळा झाला, नंतर शिक्षक भरती झाली नाही, म्हणून त्या थैच रवल्या. नाहीतर त्या यांना ओव्हरटेक गेलं केलं असतं त्यांनी, एवढं त्यांच्याकडे स्किल आहे. वहिनींचा एक गुण सांगा चांगला, एक म्हणजे भरपूर आहेत पण एक सांगा जो तुमका आवडता.
रोकठोक काय करायचं ते रोकठोक, पुढे काय.
यांचे भरपूर चांगले गुण आहेत, पण तुम्हाला जो भावतो म्हणजे घरी लेट येण्याचा सोडून, कारण ते खूप वेळ शाळेत ते काय नाही करत, समाज कार्य करतात, आध्यात्मिक कार्य करतात, आमच्यासारख्यांना मदत करतात, पुन्हा कोणाचं काय असेल त्यांना मदत करतात. आणि ह्या सौभाग्यलक्ष्मी दत्ता अजून येतलो, दत्ता खय रवलो वाट बघतला, पण दत्ता भाऊ चांगल्या कामासाठीच बाहेर रवतले हे लक्षात घ्या, कारण आम्ही त्यांच्या सोबत आहोत. वहिनी खरं सांगा, दत्तारामांबद्दल काय वाटतं?
ते एक समाजातील छान व्यक्तिमत्व आहे. त्यांच्याविषयी बोलायचं म्हणजे खूप बोलावंसं वाटतं आणि ते कुठेही म्हणजे लेट येतात किंवा म्हणजे आम्हाला सांगत नाहीत, कॉल करत नाहीत, पण ते कुठलं तरी चांगलंच काम करत असतात याची मला म्हणजे पूर्ण खात्री असते. त्यामुळे मला माहिती असतं की ते व्यवस्थित आपल्या वेळेवर घरी येणार. आणि फक्त त्यांनी एक करावं की आपल्या वडिलांना निदान कॉल करून सांगावं की मी कुठे आहे आणि मी किती वाजता येणार, कारण त्यांचे वडील त्यांची खूप काळजी घेतात, कारण ते आल्याशिवाय ते कधी जेवत नाहीत.
म्हणजे वहिनींकडून होकार आहे तो खय बिरव, पण बाबा बापूस महत्वाचा. आणि जगातली पहिली पत्नी मी बघितली जी नवऱ्याची काळजी करते, पण त्याचं श्रेय कुणाला देते? सासऱ्यांना देते. जोरदार अशा आदर्श परिवारासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. सोडणार नाही, थांबा. आतापर्यंत बायकांनी नाव घेतलं,
नाही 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 का नाही कधी.
मी शिकवतला तुमका, नाही तर गाणं हे छान कविता करतात, गाणं म्हणतात. वहिनींसाठी एखादं गाणं म्हण, तुझे देखा तो ये जाना सनम वगैरे, ते पण चालेल आमका.
तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो, बाहों में खो जाओ, सपनों में आ जाओ, तुम दिल की धड़कन में रहते हो, रहते हो.
गुलाब द्या, गुलाब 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 गुलाब. फुल द्या, फुल द्या. ओके, धन्यवाद दत्तारामजी.
ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है. धरती पे रूप माँ बाप का, इस विधाता की पहचान है. जन्मदाता है जो नाम जिनसे मिला, थाम कर जिनकी उंगली पे बचपन चला. आ, ये तो सच है कि भगवान है, है मगर फिर भी अनजान है. धरती पे रूप माँ बाप का, इस विधाता की पहचान है.
म्हटलं तरी दोन तास आपण मनोरंजन केला. सगळे आमचे अं, सगळे पुरुष मंडळी सुद्धा माझी बायको जिंकावी, माझी बायको जिंकावी म्हणून हे करत होते ना. त्यांचा सत्कार करणार आहे, सत्कार करायचा. तर प्रत्येक जण, कारण आणि सर आपण यांच्याकडनं काल आम्ही वधूनच घेतलेलं की ज्याची बायको जिंकणार त्याने बकरा द्यायचा.
ए थांबा ना.
त्यामुळे त्यांना आम्ही बकरे करणार नक्की. हा भाऊ आहे छोटा माझा. आणि ह्या प्रथम क्रमांक कोणाचा? एवढ्या जिद्दीने आपण सरांना दाद दिली त्याबद्दल ह्या सर्व महिलांचा आपण जोरदार पुरुष मंडळींनी जोरदार टाळ्या वाजवून आमच्या महिला दोन तास मस्त की मनोसक्त मस्त खेळल्या, पैठणीचा खेळ खेळला आणि त्याच्यातनं काही ठिकाणी काही खेळ होते, काही ठिकाणी प्रश्नमंजुषा होती आणि बेधडकपणे सरांना उत्तरं दिली. तीन शक्तिपीठ कोणती सांगितली ना सर, बरोबर ना? पहिल्या राष्ट्रपती कोणत्या त्या सुद्धा सांगितल्या. कोणी ना कोणीतरी सांगितलं होय की नाही? म्हणजे आमचा गाव काय आहे
संस्कारी आणि सुशिक्षित आणि सुसंस्कृत आणि बुद्धी चातुर्य असलेल्या.
आणि बुद्धिमान सुद्धा, अरे बुद्धिमान सुद्धा. शेखर सावंत जर कुठे असतील त्यांनी सर आम्हाला हे गुरुवर्य लाभले हे आमचं भाग्य आहे. कारण आम्ही जे बोलायला शिकलो ते या सरांमुळेच आम्हाला स्टेज डेअरिंग आलं. दत्ता भाऊ असं बोलायचं, हा विषय असा मांडायचा आणि खरोखरच सॅल्यूट सर.
त्यावेळी सकाळीच आम्ही गोव्याला गेलो तर आमचा भाऊ पक्या हॉस्पिटलमध्ये होता, परंतु इथे आज बोलण्याची जरी गोष्ट नसली तरी बोलावं लागतं. तर त्यांचे मालक जे होते ते खरोखरच देव माणूस होते आणि या माणसासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण संपूर्ण आपल्या पक्याची जबाबदारी ह्या देव माणसाने घेतलेली आहे आणि खरोखरच आज माऊलीने त्यांना इथे बोलावलेलं आहे. माऊली त्यांना शत शतायुष्य देवो अशी, त्याच्यापेक्षा दीर्घायुष्य ते जगो अशी माऊलीचरणी मी प्रार्थना करतो. कारण पक्या फक्त चारच दिवस त्यांच्या खाणीवर एक ऑपरेटर म्हणून तिथे हजर झालेला होता. त्याने बघितलेलं सुद्धा नव्हतं. ज्यावेळी आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो तिथे त्यावेळी त्याने पक्याचा चेहरा सुद्धा बघितलेला नव्हता. हा माणूस आपल्या कामावर आहे, परंतु या माणसाने त्या पक्याला एवढं म्हणजे हे दिलं, आत्मविश्वास दिला आणि पक्या सुद्धा आपला पहिल्या दिवसापासून आत्मविश्वासाने बोलत होता. आणि पक्याचा संपूर्ण खर्च या आमच्या आमोणेकर साहेबांनी, सन्माननीय आमोणेकर साहेबांनी स्वीकारलेला आहे. आणि आज पक्या आज आपला सुस्थितीमध्ये आहे आणि तो खरोखरच एक उत्कृष्ट ऑपरेटर म्हणून पुनश्च एकदा नक्कीच काम करणार आहे. तर या आमोणेकरांसाठी पुनश्च एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया आणि आमोणेकर साहेबांचा सुद्धा आपण मान सन्मान करणार आहोत. तर काकाजींना मी विनंती करतो की एक छोटंसं स्मृतिचिन्ह.
एक.
रुपेशजी सावंत यांचा आपण मानाची ही टोपी, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह देऊन आपण सत्कार करावा. त्याआधी जोरदार टाळ्या श्रीमान.
शिवराम सावंत तृतीय क्रमांक तेरा गरजेचं होतं.
मी
तर
तिला मायेची हक्क हस्तकलेचे गाणं पैठणचा मान.
पुढे पुढे पुढे
भारत आवाज नाही रे.
हा खेळ खेळून खूपच चांगलं वाटलं. म्हणजे मी जिद्दीने मी सुरुवात करता
थोडं घे.
ही पैठणी जिंकायची ह्याच इच्छेने सुरुवात केली होती. ती इच्छा पूर्ण झाली. खेळताना खूप चांगलं वाटलं. मनात भीती पण होती की खेळताना की आता आउट होईन, नंतर आउट होईन, पण शेवटपर्यंत राहिले. आणि माझ्यापेक्षा जास्त माझी गावाने मला सपोर्ट केला की आलीच पाहिजे पैठणी. धन्यवाद.
त्यांना मी प्रार्थना करतो की त्यांचा संसार.